नमस्कार शेतकरी भावांनो, हे पहा सोयाबीनचं प्लॉट आहे. ह्या प्लॉटचे मी तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ टाकलेले आहे. आता ह्या प्लॉटमध्ये आपण फुलं लागल्यावर नंतर शेंगा कशा पद्धतीने आल्या त्या पाहू. हे बघा, हे पहा, हे हे पहा, आता पहिले फुलं होते, आता शेंगा लागणे चालू झालेलं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने सोयाबीनला आता शेंगा लागलेल्या आहे. अजून काय कवळ्या आहे, काय लागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.